मुंबईला कीर्तन चालू होतं. मी असंच म्हटलं, काय एखादीची दानं ते फेका बरं गळ्यातलं काढून. एका बाईला लय राग आला माझा. तिनं जसं गळ्यातलं काढलं ना तसं माझ्या तोंडावर आणलं. मला इथं लागलं होतं ते. मी म्हणलं जाऊ द्या, 4-5 तोळ्याचं असेल ना. मी उचललं आणि खिशात घातलं. आता कीर्तन संपेपर्यंत मला कायच टेन्शन नाही, पाकिटाचं टेन्शन नाही, कीर्तनाचं टेन्शन नाही. मला एकच टेन्शन, ही बाई परत मागती काय. कीर्तन संपलं, स्टेजच्या पाठीमागून जाऊन गाडीत बसलो. ड्रायव्हर म्हणला पाकिट, त्याला म्हणलं तुला मी देतो आज, चाल. गाडी पहाटे 4 वाजले घरी जायला, तोपर्यंत बायको जागीच. ती म्हणली चला 2 तोळे करा. अरे म्हणजे दिवस तर उजाडू दे. सकाळी 9 वाजता सोनाराच्या दुकानात गेलो. सोनारानं चहा वगैरे पाजला. सोनार म्हटला काय काम आहे महाराज? मी म्हटलं काय नाही. मी खिशात हात घातला आणि ते सोनं काढलं आणि सोनाराच्या काचेवर ठेवलं. सोनार म्हटलं काय काम आहे महाराज? म्हटलं काय नाही. याचे किती पैसे येतील? सोनाराने 1-2 मिनिटं पाहिलं त्याच्याकडं. सोनार म्हटला चहाचे पैसे मी देतो ना. मी म्हणलं अहो झालं काय? ते म्हणे महाराज हे बेंटेकचं हे, याचे 50 रुपये येतील. पाकिट गेलं, अख्खी रात गेली आणि 2